अंत्यसंस्कारानंतर अस्थि विसर्जन नदीच्या पाण्यात सोडल्यावर जलप्रदूषण देखील वाढते. या परंपरेला फाटा देत जांभेळघर येथील गायकवाड कुटुंबियांनी एक आगळावेगळा आदर्श निर्माण केला आहे. स्मृतिशेष पांडुरंग गटुलू गायकवाड यांचे 23 एप्रिल 2019 रोजी निधन झाले. निधनानंतर कुटुंबियांनी अस्थींची राख नदीत न सोडता त्यांच्या स्मरणार्थ विविध प्रजातींच्या झाडाची लागवड करून त्यांचे संगोपन सुद्धा ते करत आहेत. जांभेळघर येथील पुरोगामी आणि आधुनिक विचारांचा वारसा जपणारे प्रशांत गायकवाड मागील 5 वर्षांपासून हा उपक्रम राबवत असून आज मंगळवार दिनांक 16 जुलै 2024 रोजी वडिलांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांच्या स्मरणार्थ विविध प्रजातीच्या 50 झाडांची लागवड केली. झाडे मोठी झाल्यावर त्यावर पक्ष्यांचा चिवचिवाट, थवे आल्यावर झाडांच्या रूपातून वडिलांच्या आठवणी जागृत होतील. वडिलांनी जिवंतपणी आमच्यावर खूप प्रेम आणि चांगले संस्कार केले आहेत. त्यांच्या मृत्यूनंतर ही झाडे सर्वांना आयुष्यभर सावली देत राहतील अशी भावना प्रशांत गायकवाड यांनी व्यक्त केली.
सर्वप्रथम माझं नाव प्रशांत पांडुरंग गायकवाड. मी जांभळीगल येथील रहिवासी असून माझे वडील दिवंगत पांडुरंग गायकवाड हे एप्रिल महिन्यात वारले होते 23 तारखेला. आणि त्यांच्या प्रेतावर जो जनसमुदाय आलेला त्यांना मी बघितलं त्यावेळेस की तिथे उभे राहायला त्यांना जागा नव्हती आणि उभे राहायला जागा नसताना ते लोक झाडाचा आश्रय बघत होते. तर त्या दिवशी मी संकल्प केला की आपण यावेळी पुढच्या वर्षीपासनं या ठिकाणी म्हणजे स्मशानभूमीमध्ये खूप प्रमाणात झाडे लावू. तर त्यांचा बड्डे जो असतो वाढदिवस, या दिवशी आम्ही त्यांचा 62वा वाढदिवस येत होता, मग 65 झाडे आम्ही त्यापासून लावली. आणि हा जो संकल्प आम्ही केला आहे, जवळजवळ 5 वर्ष झाली आम्ही सातत्याने 5 वर्ष झाडे लावत आहे आणि त्यांचं संगोपन देखील करत आहे. आणि आता ही झाडं, काही झाडं 20 फुटाची, 15 फुटाची अशी 100 एक झाडं लावली आहेत. आणि आता यावर्षी देखील मी 50 झाडं लावली आहेत. म्हणजे एकूण आमच्या गावामध्ये मी 150 झाडं लावलेली आहेत. उपक्रम आम्ही सातत्याने असा ठेवणार आहेत. आणि आता जे गावा पातळीवर आम्ही जे करत आहोत, तर मला असं वाटतं लोकांना याच्यात अवेअरनेस तयार होण्यासाठी आम्ही हे जे कार्यक्रम आहे हे पुढच्या किंवा दुसऱ्या गावांमध्ये देखील करणार आहोत. कारण की आमच्या गावामध्ये आता जी सार्वजनिक जागा आहे ती जागा अपुरी पडत आहे आम्हाला. यावर्षी देखील आम्हाला ती जागा झाडे लावायला जागा अपुरी पडत होती. तर आम्ही पुढच्या वर्षी तर इतर गावी किंवा ग्रामपंचायतच्या जागेमध्ये, गावकीच्या जागेमध्ये पुढच्या वर्षी ही झाडे लावण्याचा प्रयत्न करू. आम्ही माणूस गेल्यानंतर त्याच्या तिसऱ्या दिवशी जी राख सावरण्याचा कार्यक्रम असतो, तो जो आम्ही राख सावरण्याच्या कार्यक्रमाला आम्ही लोकांना पर्याय म्हणून ती जी राख पाण्यात टाकून पाणी अशुद्ध करण्यापेक्षा ती एका झाडाखाली टाकून तिथे एक वृक्ष लावलं जाईल आणि ती वृक्ष तुमची जी गेलेली व्यक्ती आहे, तुम्ही त्या वृक्षाला त्या व्यक्तीच्या स्वरूपात त्याची फळं, त्याची फुलं, त्याची सावली, त्याचा ऑक्सिजन या रूपात तुम्हाला ते सदैव मिळत राहतील आणि तुम्हाला आभास होत राहील की आमची व्यक्ती त्या याच्यामध्ये जिवंत आहे.